नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीविषयीची थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणामधील गावदेवीच्या देवळामधील घटस्थापना, घरामध्ये होणारी घटस्थापना आणि शहरी भागातील मूर्तीस्थापना कशी होते ते तुम्हाला दिसेल आणि आपण याची माहिती नवरात्रीविषयीची काय काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे ते सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवार 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधींसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना असे म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. तर अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय Navratri म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गापूजेला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. महाराष्ट्रातही माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवींची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्रोत्सवातील 9 दिवस तेथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त या देवीच्या दर्शनासाठी येतात. नवरात्रोत्सवामध्ये काही ठिकाणी गरबा आणि रामलीलांचे आयोजन केले जाते. जाणून घेऊया नवरात्रोत्सवातील 9 दिवसात केल्या जाणाऱ्या देवींच्या 9 रूपांसह पूजाविधी सविस्तर माहिती. पहिली माळ देवी शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे स्वरूप घेत हिमालयात जन्म घेतला होता. यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धनसमृद्धी येते. तसेच शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. याशिवाय पूजेच्या वेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवा.
दुसरी माळ देवी ब्रह्मचारिणी. देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. तिसरी माळ देवी चंद्रघंटा. देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापांमधून मुक्ती मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटांची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येते. या दिवशी राखाडी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आयुष्यातील दुःख दूर होतात. चौथी माळ देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडांची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगातील वस्त्र परिधान करत पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले आहे. पाचवी माळ देवी स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयांची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंदमातेला केळ्यांचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमी स्वस्थ राहते. सहावी माळ देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यसंबंधी समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. सातवी माळ देवी कालरात्री. देवी कालरात्रीची नवरात्रोत्सवाच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकटे दूर होतात. आठवी माळ देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यामध्ये धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देत असते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा.
नववी माळ देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होत असतात. देवीच्या पूजेवेळी जांभळ्या रंगातील वस्त्र परिधान करण्यासह तिळाचा नैवेद्य दाखवावा. तर घटस्थापनेविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.